IAS, UPSC and नवीन राज्यसेवा याबद्दल खूप आपण विचार करत आहे, खूप गायडन्स आणि खूप सारे क्वेश्चनिंग आहे, परंतु जोपर्यंत ऍक्च्युअल तुमची स्ट्रेंथ डेव्हलप होत नाही ना, त्यामुळे जोपर्यंत या परीक्षेत नाडी तुम्ही पकडत नाही, बॉडी नका पकडू, नाडी पकडा, नाडी. आणि ती नाडी आहे या परीक्षेत विचार कसा करावा आणि कसं लिहावं, हे दोनच गोष्टी तुम्ही याच्यावर फोकस करा. म्हणजे how to think and how to write. यामध्ये तुम्ही जर न्यूजपेपर मधलं जे आर्टिकल आहे, कुठलंही आर्टिकल, लोकसत्ता असेल, the Hindu, Indian express, ते आर्टिकल रोज घ्या आणि रोज ज्या 10वी 12वी जसे एक तृतीयांश लिहित होते प्रेसिस रायटिंग, तसं रोज तुम्ही त्याला 150 शब्दामध्ये काय करा, लिहा. तर या परीक्षेला जशा थिंकिंग अँड रायटिंग पॅटर्न पाहिजे तसा तुमचा ज्या एक 60 दिवसात तो तुमचा काय होईल, विकसित होईल. मी तर म्हणतो 10 दिवसात तुम्हाला ज्या लक्षात येऊन जाईल या परीक्षेला काय लागतं. थिंकिंग कसं असतं की एक पॅटर्न असतो, causes, effect, solution, multi dimensional, social, cultural, economic, political, geographical, environmental, international, philosophical असतं. 4 7 कॉजेस, 7 इफेक्ट, 7 सोल्युशन. त्यानंतर असते why this, why not this, असं का झालं, असं का नाही झालं. आणि एक असते कम्पॅरेटिव्ह अनालिसिस, सिमिलरिटीज आणि डिफरन्स. म्हणून या परीक्षेत जे लागतं ना ते ऍक्च्युली ते स्किल, ऍप्टिट्यूड आणि ॲटिट्यूड तुमच्यामध्ये आहे ना, ते आर्टिकल लिहूनच काय होईल, डेव्हलप होईल. ऑल the best. एका अटेम्प्टमध्ये पास.